मित्रांनो, आज आहे 3 जानेवारी आणि दादरच्या ई बायोटोरियमच्या ऑफिसवर 46व्या मजल्यावरती आम्ही जमलेलो आहोत. हे जे तुम्ही पाहताय, हा ई बायोटोरियमचं ऑफिस बघताय. ऑफिसमध्ये पलीकडच्या केबिनमध्ये काही लीडर लोक चर्चा करतायत आणि आता या ठिकाणी आम्ही बसलो आहेत. हे आहेत पेटकर साहेब, त्याच्या शेजारी आहेत हे महेश्वर भोपी सर, त्याच्याबरोबर आहेत दत्तात्रय नाईक सर, त्याच्याबरोबर आहेत शरद सर, इथं आहेत ताटे सर आणि इथं आहे विश्वजित भोपी सर. हे सगळे आहेत आणि मी पण आहे स्वतः परमेश्वर भोपी सर. आता मी तुम्हाला इथलं जे ऑफिस आहे हे ऑफिस दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आता हे ज्या बाजूला बघताय तुम्ही, हे केबिन आहे. या केबिनमध्ये काही लीडर लोक बसलेले दिसत आहेत तुम्हाला. हे केबिनमध्ये साधारणपणे 15-16 लोक बसू शकतात असं हे केबिन आहे. खूप सुंदर असं केबिन आहे आणि त्याच्या शेजारी आहे हे सागर सरांचं CMDंचं केबिन आहे. या ठिकाणी तुम्ही सागर सर असतील त्यावेळेला आपण चर्चा करू शकतो, त्यांच्याबरोबर बोलू शकतो. हे VIP guest आल्यानंतर बसण्याची व्यवस्था आहे आणि हे इथं हा इथलं रिसेप्शनिस्टचं हे आहे. हे इथलं जे काही संपूर्ण ॲडमिन चालतं किंवा इथला जो हिशोब वगैरे सगळा चालतो तो या ठिकाणी बघू शकता. आणि त्याचबरोबर इथं जर तुम्हाला बघायचं असेल तर इथं केबिनच्या बाहेरच्या बाजूला मी तुम्हाला सेमिनार चालू आहे हे बाहेरून दाखवतो, कारण आतल्या बाजूला सेमिनार हा चालू आहे, हे तुम्ही बघू शकता.
सुबह भी एसी बस से आता है, एसी बस से। एसी बस का भाड़ा 45 रुपये।
हा मोठा सेमिनार हॉल आहे. साधारणपणे एक 300 लोक बसू शकतील एवढा मोठा हॉल आहे.
और नॉर्मल बस से 20 सीधे ये यहाँ गली कॉलेज।
आणि हा सगळा इथला स्टाफ आहे. हे आहेत आनंद सर, हे इकडे दिसत आहे प्रशांत सर.
मुझे बर्थडे आपको ट्रांसफर नहीं करा परमानेंट।
हा सगळा स्टाफ आहे आणि या इथे आलेल्या गेस्टसाठी आपण चहा वगैरे करण्याची व्यवस्था इथं आहे. म्हणजे अगदी अफलातून VIP असं हे ऑफिस आहे आणि या ऑफिसमध्ये आपण बिझनेस पार्टनर म्हणून येऊ शकतो आणि याचा आपण आनंद लुटू शकतो. जय E-Biotorium. सर्वजण एकदा जय E-Biotorium. जोरदार जबरदस्त मस्त मस्त, जोरदार जबरदस्त मस्त मस्त, जोरदार जबरदस्त मस्त मस्त. ओके.